असं का लावताना लावलेला आहे पडदे, आता काढताना कंटाळा आलाय, काय करू?
अरे बाबा, अरे हे पडदं काढायला आता सुरुवात कर.
हो पप्पा, गणपती नंतर लगेच नाही ना पडदे काढत, दोन दिवस तरी ठेवायला लागतात ना. राहू दे थोडे दिवस.
ओ, तर पडदा काढा जावा.
अगे आपण तर आज जाणार आहोत, भाव दोन दिवस राहणार आहे, तो काढील, राहू दे दोन दिवस.
अरे दादा, पडदे काढतोस ना, तू बांधलेस, तुला माहिती कसं काढायचे ते.
अरे मी आज जाणार आहे, पण तू दोन दिवस आहेस ना, तर काढ. मी तुला सांग व्हिडिओ कॉलवर सांगतो ना कसं काढायचं.
अरे हं, हं.
हा
काहीतरी पाहिजे मला पण.
हा खाऊ देतो तुला.
हं.
बाबा, हे पडदे काढ.
हम्म
तू मुंबईला जातोस ना, मग हे पडदे काढील कोण? माझ्या डोक्याला ताप. ते कुठल्या गाठी कुठे बांधले असते त्याला माहित आहेत काय?
कुठल्या गाठी कुठं मारल्या? अगं चांगली तयार केलंय हे बघ, ह्याच्यात सगळा आराखडा लिहिलाय, कुठल्या गाठी कुठं, कुठून सुरुवात केली, कुठं एंड केला, काय आतमध्ये काय काय कुठं कुठं लावलं, कुठं कुठं खिले ठोकले, हा सगळा आराखडा सगळं एकाने एक चूक लिहून ठेवले. हा सगळं लिहून ठेव. हा त्याला वही दे तर कळेल सगळं.